पुन्हा एकदा सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आपण या स्वयंभू मंदिरामध्येच आलेलो आहोत. ज्या तीन मूर्ती आहेत त्या तीन मूर्ती तुम्हाला आम्ही आता दाखवणार आहे. आमचा ग्रुप या ठिकाणी उभा आहे आणि सगळ्या ग्रुपचा फोटो मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवतो. आपण बघू शकता पाठीमागे सुंदर कलाकृतीने असं नटलेलं बुद्धविहार या ठिकाणी दिसत आहे. आम्ही आता तीन मूर्ती विहारामध्ये तीन मूर्ती बघण्यासाठी जातोय. बघू शकता एवढ्या भव्य अशा ह्या तीन मूर्ती आहेत. खूप सुंदर असं हे दृश्य आहे, खूप मनमोहक, अप्रतिम आणि कलाकृतीने सजवलेलं, डोळ्याचे पारणे फिटले या मूर्त्या बघून. तथागत भगवान बुद्धांचं मूर्ती ही मधोमध आहे. बघू शकता आपण. या ठिकाणी दिवा घर आहे, तिथे दिवे मिळतात आणि ते दिवे अर्पण करायचे असतात, अशी या ठिकाणची मान्यता आहे. आमच्या उपासिकांचं फोटो उतरवत आहेत, त्यांना त्यांचं सौंदर्य आवडलेलं आहे. तथागतांचं सुंदर असं अप्रतिम रूप आपण बघू शकताय. अप्रतिम सुंदर.
खूप या ठिकाणी नेपाळचे विदेशातले, देश विदेशातले लोक या ठिकाणी या पर्यटन स्थळामध्ये भेट देतात. तुर्तास हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. पुढील व्हिडिओ मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेलचं बटन दाबा. चॅनलचं नाव आहे DKG Vlog. आपण बघू शकता त्या चॅनलवर माझ्या स्वतःची गाणी पण आहेत आणि काही व्हिडिओ पण आहेत, ते आपण बघू शकता. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.